आहे तुम्हाला महेंद्र शेठ त्याच्यामध्ये दिसत आहेत का? नंबर एक. आता हा बॉडीवरती काय टी शर्ट लाल शर्टवाला कोण आहे? चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे? जर त्याने एवढं सगळं पैसे अर्धे हे दाखवत आहेत तर त्यांनी संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता.
हे लेट्सअप खाली घ्या रे.
म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं.
हा, घेतो घेतो.
म्हणून आमचा सवाल आहे त्यांना आणि स्वतः महेंद्र शेठनी खुलासा केलेला आहे, जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन.
ओके, मी घरी घेऊन नाही जात.
ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा.
चर्चा अशी चर्चा अशी होते की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे तो रायगडमध्ये पुरवलेला आहे,
पण भरत शेठ तुम्ही
नाही, ते आम्हाला आता शोधावं लागेल.
त्यामुळे हा, तुम्हाला वाटतं असं राष्ट्रवादीने पुरवला असेल?
नाही, आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी, कारण अंबादासने खात्री नाही केली आणि त्याने व्हिडिओ पाठवलेला आहे.
लेट्सअप खाली करा मग.
पण जे आमच्या महेंद्र शेठने सांगितलेलं आहे ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतंय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्यावा.
पण शिवसेनेचाच
विरोधक असं म्हणतायत की सरकार तुपाशी आहे आणि शेतकरी उ- उपाशी आहे या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
ठीक आहे ना. आता विरोधकांकडे भांडवल काय, हत्यार काय,
बरं बरं मी काय म्हणतो, शिवसेनेच्याच मंत्र्यांचे काय व्हिडिओ येत आहेत?
काय बोलू नको रे, त्याला बोलू.
शिवसेना फक्त शिवसेनेच्याच
ते शोधावे लागतील
पण तुम्हाला टार्गेट
मंत्र्यांचे
म्हणून सांगतो.
केलं जात आहे का तुम्हाला?
अहो तुम्ही पालकमंत्री पदाचे दावेदार आहात आणि तुमचं संख्याबळ जास्त आहे, रायगडमध्ये सेनेचे आमदार जास्त
नाही, ठीक आहे, ते आता आम्ही काय सांगू शकत नाही.
डॅमेज करण्यासाठी हे सगळं होतं.
आहेत आणि अशामध्येच कुठेतरी संख्याबळ कमी करायचं सुरू आहे का?
असं दाखवून संख्याबळ कमी नाही होत.
कोण आहे रे छोटे बादला?
आम्ही काम करणारे आहेत.
नाही नाही, दावेदार तुम्ही पालकमंत्री पदाचे आहात, चार आमदार आहेत रायगडमध्ये तुमचे.
नाही नाही, तो भाग वेगळा आहे. मी काय बोलतो, दावेदार आहे, सगळं आहे, परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे. पण जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची पूर्ण खात्री निश्चित खात्री करून आम्ही तुम्हाला ते सांगतो.
हे प्रेशर टेक्निक आहे का?
महायुती सरकारला वर्ष झालं, पालकमंत्री पदाचं कधी?
हे प्रेशर टेक्निक केलं जातंय शिवसेनेवर?
असू शकतं, सांगू शकत नाही आहे, परंतु नाही ते आता तुम्हाला तसं सांगू.
म्हणजे प्रेशर टेक्निक असू शकतं कोणाचं?
अदृश्य शक्ती कोणाची?
अदृश्य दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत. ज्याला कर नाही त्याला डर नाही, आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा, ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला?
पण पण या प्रेशर टेक्निकला तुमचं पण प्रत्युत्तर असणार आहे?
शंभर टक्के. कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन नाही
परंतु कट रचतात आहे का तुमच्या विरोधात?
तुम्ही तुम्ही म्हणता विरोधकांकडे मुद्दा नाही, पण
हो गोडसे, थोडं खाली घ्या हो बूम.
टाकणार ना, ही वस्तुस्थिती आहे.
अरे तोंडात चालले बूम सगळे.
कारण हो, आज आम्ही आम्ही नाही, आता आम्ही आलोय, आता आम्ही प्रश्न उत्तराचा तास संपला का मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर
याबद्दल शिंदे साहेबांसोबत तुमचं काय बोलणं झालं?
बर बर.
घालून आम्ही त्याची खात्री करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.